पुढील बातमी येत आहे पुण्यातून. पुण्यात पोलीस भरती विरोधात विद्यार्थ्यांचं आंदोलन बघावयास मिळालं. या बा या संदर्भात सविस्तर माहिती अशी की गेल्या अनेक दिवसांपासून राज्यभरातील तरुण पोलीस भरतीची तयारी करत आहेत. अशातच आता महाराष्ट्र पोलीस विभागातील तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे भरली जाणार आहेत. या भरती प्र प्रक्रियेला उद्यापासून म्हणजेच एकोणावीस जूनपासून सुरुवात होणार आहे आणि या दरम्यान ही पोलीस भरतीची प्रक्रिया पुढे ढकलण्यात यावी, तसेच वयोमर्यादेत वाढ करून एक संधी द्यावी या मागणीसाठी पुण्यामध्ये पोलीस भरती करणारे तरुणांकडून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने तरुण या ठिकाणी उपस्थित होते. एक संधी मिळाली पाहिजे या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिलेला शब्द पाळत एक संधी द्यावी अशी मागणी या विद्यार्थ्यांकडून करण्यात येत आहे. हातामध्ये फलक घेऊन घोषणा देत हे आंदोलन करण्यात आले.